श्री स्वामी समर्थ पंचवीस जून दोन हजार पंचवीस रोजी आहे ज्येष्ठ अमावसा म्हणजेच दर्श अमावस्या अमावस्या कुठल्याही महिन्यातली अमावस्या असू द्या पण त्या अमावस्या तिथीला आपल्या कुटुंबाच्या सुरक्षेतेसाठी ज्योतिषशास्त्रामध्ये काही उपाय करायला सांगितले जातात कुटुंबाचं बाहेरच्या सगळ्या नकारात्मक गोष्टीपासून रक्षण व्हावं कुटुंबातल्या लहानांपासून मोठ्यांपर्यंतचं आरोग्य चांगलं राहावं कुटुंबामध्ये माता लक्ष्मीची कृपा राहावी या सगळ्यांसाठीच अमावस्येच्या दिवशी खास करून काही ज्योतिषशास्त्रीय उपाय केले जातात कोणते आहेत ते उपाय चला जाणून घेऊया पण त्याआधी तुम्ही चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला सबस्क्राईब नक्की करा आणि कमेंटमध्ये श्रीस्वामी समर्थ लिहायला विसरू नका उपायांबद्दल बोलण्याआधी लक्षात घ्या अमावस्या तिथीचं महत्त्व अमावसेलाच हे उपाय करायला का सांगितले जातात किंवा अमावस्या तिथी का खास असते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे अमावस्येला आकाशात चंद्र दिसत नाही चंद्र असतो पण तो दिसत नाही चंद्र हा माणसाच्या मनाचा ग्रह आहे असं ज्योतिषशास्त्र सांगतं माणसाचं मन किती चंचल आहे हे तर आपल्याला माहीतच आहे आणि मनाची ही चंचलता आपली मनशांती घालवून बसते आपल्याला अस्वस्थ करते खरं तर आपलं मनच असतं जे आपल्याला सुखी करतं आणि जे आपल्याला दुःखी करतं म्हणून चंद्र हा आपल्या जीवनात अत्यंत महत्त्वाची भूमिका बजावतो तुम्हाला समजेल अशा विज्ञानाच्या भाषेत समजून सांगायचं झालं तर चंद्राच्या बदलत्या स्थितीवरून सागराला भरती आणि ओहोटी येते आणि मग आपल्या शरीरामध्ये तर सत्तर टक्के पाणी आहे जर चंद्राचा परिणाम समुद्रावर होत असेल तर आपल्या मनावर आपल्या शरीरावर होत असणार यात काही शंकाच नाही म्हणून तर मनोरुग्णांना अमावस्येच्या दिवशी जास्त अस्वस्थ झालेलं बघितलं जातं तर असं आहे अमावसेचं महत्त्व आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे अमावस्या ही पित्रांची तिथी मानली जाते पित्रांची सेवा करण्यासाठी अमावस्या तिथी उत्तम आहे म्हणून तर तर्पण तर्पणविधी केले जातात श्राद्धविधी केले जातात ते पित्रांपर्यंत पोहोचतात आणि पित्रांची कृपा आपल्यावर होते पित्रांना शांती मिळते अमावस्या तिथीचं आणखीन एक वैशिष्ट्य म्हणजे ही तिथी माता लक्ष्मीची सुद्धा आवडती तिथी म्हणावी लागेल कारण दिवाळी म्हणून तर आमावसेच्या दिवशी येते माता लक्ष्मीच्या उपासनेसाठी सुद्धा अमावस्या तिथी महत्वाची आहे अमावस्येच्या दिवशी जर तुम्ही माता लक्ष्मीच्या मंत्राचा जप केलात आणि तिचे स्तोत्र पठन केलं किंवा अमावस्येला आई जगदंबेला कुंकुमार्चन केलं तर या सगळ्या गोष्टी या सगळ्या उपासना लाभ करून देतात आणि कुटुंबामध्ये सुखसमृद्धी घेऊन येतात म्हणून तर दिवाळीमध्ये आपण अमावस्येच्या दिवशीच लक्ष्मीपूजन करतो त्याचं महत्त्वच तसं आहे आता वळूया त्या ज्योतिषशास्त्रीय उपायांकडे अमावस्येच्या दिवशी काय करावं तर अमावस्येच्या दिवशी सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे तुमच्या घराचा जो उंबरटा आहे तो गोमूत्रात हळद कालवून त्या मिश्रणाने सारवून घ्यावा असं केल्यामुळे घरामध्ये सकारात्मक ऊर्जा टिकून राहते घरातील नकारात्मक ऊर्जा निघून जाते त्याचबरोबर अमावस्येच्या दिवशी आणखीन एक खास गोष्ट केली जाते आणि ती म्हणजे ज्या दिवशी तुम्ही आमावसेला घर स्वच्छ करता फरशी पुसता तेव्हा फरशी पुसण्याच्या पाण्यामध्ये थोडंसं खडे मीठ हळद गोमूत्र लिंबू हे अगदी थोडं थोडं टाकून मग घरातली फरशी पुसायला हवी त्यामुळे घरामध्ये असलेली सगळी नकारात्मक ऊर्जा नष्ट होते सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे याच पाण्याने तुम्ही तुमचे यंत्र किंवा वाहनही पुसू शकता अमावस्येच्या दिवशी घराची साफसफाई करावी असं आवर्जून सांगितलं जातं घरात जाळे जळमट झाले असतील किंवा तुमच्या ऑफिसच्या ठिकाणी काही अस्वच्छता असेल तर ती तुम्ही अमावसेच्या दिवशी नक्कीच स्वच्छ करा अमावसेच्या दिवशी घर स्वच्छ केल्याने आपल्या मनाचीही स्वच्छता होते आणि मनामध्ये प्रसन्नता येते आणि घरात माता लक्ष्मी येते दिवाळीचंच उदाहरण मगाशीच मी दिलं म्हणून तर दिवाळीत आपण किती स्वच्छता करतो घर ऑफिस कधी न आवरलेल्या खोल्या कधी न आवरलेले कप्पे सुद्धा दिवाळीमध्ये स्वच्छ केले जातात कारण अमावस्येच्या आधी स्वच्छता करून मग लक्ष्मीपूजन केलं जातं आता ज्यांच्या घरामध्ये सतत आजार पण आहे अशांसाठी एक उपाय म्हणजे अमावस्येच्या दिवशी पंचगव्य संपूर्ण शरीराला उठण्यासारखं लावून आंघोळ करावी त्यामुळे आरोग्याची प्राप्ती होते आणखीन एक उपाय म्हणजे गायत्री मंत्र किंवा महामृत्युंजय मंत्र हा उजव्या हाताची बोटं त्या पंचगव्यामध्ये बुळवून म्हणावा आणि मग त्याच पंचगव्याने अंघोळ करावी जर तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही नदी तीरावर किंवा नदीमध्ये तीर्थक्षेत्री आंघोळ करणार असाल तर ते पंचगव्य तुम्ही संपूर्ण अंगालाही लावू शकता पंचगव्य अंगाला लावल्यानंतर साबण मात्र लावू नये या प्रकारे अमावसेला पंचगव्य लावून स्नान केल्याने आरोग्याची प्राप्ती होते अमावस्येच्या दिवशी महामृत्युंजय मंत्राचा जप करणं हे आरोग्यदायी ठरतं भगवान शिवशंकराची कृपा त्यामुळे होते आपल्या घराच्या सुरक्षतेसाठी उजव्या हातात पिवळी मोहरी घेऊन अकरा वेळा कालभैरावश्यक म्हणून ती घरामध्ये आणि घराच्या बाहेर टाकल्यास वाईट शक्ती घरामधून निघून जातात घरातल्या सर्व सदस्यांचा सगळ्या प्रकारच्या संकटापासून रक्षण होतं हाही एक उपाय अमावस्येच्या दिवशी करायला ज्योतिषशास्त्रानुसार सांगितला जातो मित्रांनो अमावस्येच्या दिवशी तुमच्या घराच्या आजूबाजूला किंवा शेतामध्ये म्हसोबा किंवा मस किंवा मुंजोबा माऊल्या असे जे देवता आहेत तर त्या देवतांना हार नारळ खडी साखर अर्पण करावी अमावसेच्या दिवशी दान धर्म नक्की करावा तो ही लाभदायक ठरतो आणि आपल्या कुटुंबासाठी अमावस्येच्या दिवशी तुम्हाला जे दान करणं शक्य असेल ते दान करावं वस्त्रदान अन्नदान किंवा ज्या स्वरूपामध्ये तुम्ही दान देऊ शकता त्या स्वरूपामध्ये दान करावं अमावस्याच्या दिवशी केलेल्या दानामुळे पित्रांना शांती मिळते त्याचबरोबर आपल्यालाही कुटुंबामध्ये ज्या अडीअडचणी असतात त्या दूर होतात असं म्हटलं जातं तुमच्या घरात जर तुम्हाला शांतता मिळत नसेल सुखशांतीच नाही आहे असं सतत वाटत असेल तर तुमच्या राहत्या घरामध्ये एक नारळ पूर्ण सोलून तो देवाजवळ ठेवावा शेंडी देवाकडे करावी आणि रोज सकाळी आणि संध्याकाळी त्या नारळावर एकानंतर एक असे सात कापूर जाळावे कापूर जाळत असताना श्रीस्वामी समर्थ या मंत्राचा जप करावा आणि गायत्री मंत्राचाही जप करावा दर पौर्णिमा किंवा अमावसेला तो नारळ बदलून घ्यावा जुन्या नारळाचा प्रसाद घरातल्यांनी खावा नारळ खराब निघाल्यास तो विसर्जित करावा हा उपायसुद्धा तुम्ही अमावस्येला करू शकता अमावसेच्या दिवशी आणखीन एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे पराण न घेऊ नये अमावस्येच्या दिवशी कुणाकडेही काहीही खाऊ नये तसंच बाहेरचे सुद्धा काहीही खाऊ नये मित्रांनो अमावस्येला ब्रह्मचर्याचं पालन करावं मग ती अमावस्या कुठल्याही महिन्यातली असू द्या प्रत्येक महिन्यात येणाऱ्या अमावस्येचं महत्त्व वेगळं असतं त्या अमावस्येला नावही असतं अमावस्येला तुम्हाला या उपायांपैकी जो उपाय करायला जमेल तो अवश्य करा त्यामुळे घरातली सगळी नकारात्मक ऊर्जा निघून जाऊन घरामध्ये सुख शांती येते असं ज्योतिषशास्त्रात सांगतं सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे बाकी काहीही करायला जमलं नाही तरी अमावस्येच्या दिवशी घराची स्वच्छता तुमच्या कार्यालयाची स्वच्छता नक्की करा त्यामुळे बघा घर स्वच्छ झालं की तुमचं मन स्वच्छ होऊन कशी मनामध्ये प्रसन्नता येईल ते पितृदोष असेल तर पितृदोषातून मुक्तीसाठी या दिवशी गरीब लोकांना अन्नदान नक्की करावं आर्थिक समस्या असेल तर त्यासुद्धा त्याच्यामुळे दूर होतात लक्षात घ्या पितृदोषामुळे अनेक वेगवेगळ्या प्रकारच्या समस्या निर्माण होत असतात जसं तुम्ही शिकूनसुद्धा तुम्हाला नोकरी न मिळणं तुमच्यामध्ये क्षमता असूनही त्याचा वापर न होणं घरामध्ये कामं अडून जाणं अशा प्रकारच्या जेव्हा अडचणी येतात तेव्हा घरात पितृदोष असण्याची शक्यता असते आणि हाच पितृदोष दूर करण्यासाठी अमावस्या एक उत्तम संधी असते अमावस्याच्या दिवशी तुम्ही काही खास उपाय केले तर त्याचा फायदा तुम्हाला होतो त्यातलाच एक उपाय म्हणजे या दिवशी शनिदेवांची पूजा केल्याने शनी, के शनी दोषांचाही प्रभाव कमी होतो या दिवशी एका लोखंडी भांड्यात मोहरीचं तेल घ्या आणि त्यात तुमचा चेहरा पहा त्यानंतर हे तेल शनी मंदिरात दान करा शनिवारपर्यंत असं काही केल्यानं संबंधित समस्या बऱ्याच अंशी दूर होतात हिवाळ्यात गरीब आणि गरजू लोकांना लोकरीचे कपडे दान केल्याने सुद्धा तुमची सगळ्या प्रकारच्या दोषातून सुटका होते तसेच एक खास उपाय तुम्हाला जो मी मघापासून सांगते तो आहे पिंपळाच्या झाडाखाली दिवा लावणं अमावस्येच्या दिवशी सूर्योदयापूर्वी आणि सूर्यास्तानंतर पिंपळाची पूजा केल्याने विशेष फळ मिळतं सूर्योदयाच्या वेळी पिंपळाच्या मुळावर दूध अर्पण करा आणि पाणीही अर्पण करा त्यानंतर मोहरीच्या तेलाचा दिवा लावून आपल्या कल्याणासाठी प्रार्थना करा पूजेनंतर अकरा प्रदक्षिणा पिंपळाच्या झाडाला घाला आणि कुटुंबात सुख शांती समृद्धी राहावी यासाठी प्रार्थना करा त्यामुळे काय होतं तर आपला पितृदोषही नाहीसा होतो त्याचबरोबर पितृदोष दूर झाल्यामुळे तुमच्या प्रगतीचे अडथळे येत असतात ते दूर होतात हा उपाय तुम्ही प्रत्येक अमावस्येला केला तरी सुद्धा उत्तम त्याचबरोबर गायीमध्ये सर्व देवदेवतांचा वास असतो विशेषत या दिवशी गायीला हिरवा चारा खाऊ घालावा सात्विक अन्न खाऊ घातल्याने देवीदेवतांची कृपा आपल्यावर राहते आणि जीवनातील संकट दूर होतात तर यामधील एखादा तरी उपाय तुम्ही या अमावस्येला नक्की करून बघा तुमच्या जीवनातील अडीअडचणी नक्कीच दूर होतील आणि तुमच्यावर देवतांची विशेष अशी कृपा होईल पितृदोषही दूर होईल तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करू नक्की सांगा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करायला विसरू नका श्री स्वामी समत जय जय स्वामी समत श्री गुरुदेव दत्त